मिळत नव्हती आणि रस्ता होणं जरुरीच होतं. तिथे ही एकमेव इतिहासातली घटना आहे की स्पॉट पंचनामे करून तिथल्या शेतकऱ्यांना पैसे दिले गेले. एवढं सुंदर काम करत असताना कुठेतरी आपलं अपयश झाकण्याकरता रामदास कदम यांनी एवढ्या चांगल्या नेत्यावरती टीका केलेली आहे. खरं तर त्यांचा बोलवता धणी दुसरा असणार. प्रत्येकाच्या महत्वाकांक्षांना धुमारे फुटलेले आहेत. मी कसं, माझा पक्ष कसा मोठा आहे, मी कसा इथे मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. युती काल देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अतिशय शालीन शब्दात सांगितलं की अशा पद्धतीने टीका करणं हे काही योग्य नाही आणि अख्खा युती धर्म पाळण्याचा हा काही ठेका भारतीय जनता पार्टीनेच घेतलेला नाही. यापुढे त्यांनी त्यांचे जे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत किंवा इतर कोणी नेते असतील, त्यांनी असे वाचाळवीरांना त्यांनी गप्प केलं पाहिजे, नाहीतर ही जी महायुती आहे याच्यामध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडून पूर्णपणे दूध फाटेल, याची जबाबदारी या नेत्यांनी घेतली पाहिजे. पुन्हा रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचाली करता हार्दिक शुभेच्छाही देतो, कारण तुमचं काम चांगलं आहे, जनतेच्या मनात तुम्ही आहात आणि तुमच्या वाटचालीमध्ये असे किती कावळे आले तरी काही फरक पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा बेताल वक्तव्य करणाऱ्या रामदास कदमचा त्रिवार निषेध करतो. आमच्या कोकणचे भाग्यविधाते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अभिमान असलेले माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या या रामदास कदमांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी येथे आलेले आहेत. मी सांगू इच्छितो, यांनी कोकणची जबाबदारी घेतल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा स्वतःला आशा नव्हती अशा सर्व मतदारसंघात संजीवनी देऊन तेथे लोकप्रतिनिधी निवडून आणून कोकण भारतीय जनता पार्टीचा करणारे आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. या कोकणातील सर्वच्या सर्व मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी संजीवनी देणारे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे आज कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीने साडेसहा सीट लढवल्या, त्यापैकी साडेपाच सीट, अर्धी सीट ही आम्ही मावळची मानतो की मावळ अर्धा पश्चिम महाराष्ट्रात आहे, अर्धा कोकणात आहे, परंतु सर्वच्या सर्व ठिकाणी शंभर टक्के स्ट्राईक रेट देणारा नेता आणि त्या नेत्याची बरोबरी करून कोण इच्छितो की ज्याला स्वतःच्या मतदारसंघात आपलं मताधिक्य राखता येत नाही. मताधिक्य तर सोडा, त्याची लढवण्याची पण लायकी नाही. अशा माणसाने आमच्या या नेत्यावर जर वक्तव्य करण्याची हिंमत केलेली आहे तर त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करत आहे. आणि महायुतीच्या बाबतीत जर का यांनी अशीच भूमिका ठेवली तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला धडा शिकवण्यासाठी सक्षम आहेत. या रामदास कदमचा त्रिवार निषेध करून थांबतो.
माता की. या ठिकाणी आदरणीय सुरेश भाऊ लाड यांचं इथे आगमन झालेलं आहे. जमलेल्या माझ्या सर्व तमाम प्रामाणिक आणि पक्षाचं काम करणारे सर्व कार्यकर्ते, कमी वेळामध्ये आठ दहा तासामध्येच या विषयाची सुरुवात आपण चांगल्या पद्धतीने केली. अशी सुरुवात सातत्याने आपल्याकडनं झाली पाहिजे. आपण कोणाच्या वाटेत जायचं नाही, पण आपल्या वाटेत कोण गेला त्याला सोडायचं नाही, नाही, नाही. विनाश काळे विपरीत बुद्धी. रामदासा कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंच्या मुळे तुम्ही या महाराष्ट्रामध्ये चमकले, तर तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा कुणी कपाशी धुवायला ठेवलं नसतं रे बाबांनो. तुमच्या वाढलेल्या दाढ्या, तुमची बोल भाषा, तुमची अवकात नसताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाची मोठमोठी पदं मिळाली. चाळीस वर्ष तुम्ही कामं केली, कोकणात राहिलात. कमी वेळात कमी वयात आदरणीय रवींद्र चव्हाण कोकणचे भाग्यविधाते झाले. अंतुलेंच्या नंतर तो मान रवी चव्हाणांना मिळाला. कमी बोलून जास्त काम करणारा कार्यकर्ता. परवाच आदरणीय राणे साहेब म्हणाले, रवी तू झोपतोस कधी, तू उठतो कधी? अठरा अठरा तास काम करणाऱ्या माणसाला गद्या तुझं बोलत असशील तर तुझा विनाश काळी प्रतिपत्ती, तुझा आता शेवट झालेला आहे. आणि तू किती पलटी आता मारलीस तरी त्याचा काही फायदा होणार नाही. किती बोलावं, कधी बोलावं, कुठे बोलावं आणि का बोलावं हे तुम्हाला कळेल नाही. त्याचं कारण असं तुमच्यावर झालेला पैसा, आणि जो मेहनतीने पैसे कमवतो, जो श्रमाने पैसे कमवतो, त्याची बोली भाषा ही प्रामाणिक असते. बघा, आमचा आमदार पाच वर्ष पाच वेळा लढला, त्याच्या तोंडातून कधी चकार शब्द येणार नाही. अनेक वेळा राजकारणात आम्ही अभ्यास करून बघितलंय, नम्रता मान त्या माणसाकडे आहे. मृदू स्वभाव नवनीत जसे सज्जन, एक सज्जन माणूस कसा असतो, सुरेश लाडसारखा असावा. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही. दीपकजी बेरे आपण चांगलं बोललात, आमचे गोगटे बोलले, आमचे भगत बोलले. आता मी आमच्या किरण ठाकरे यांना विनंती करतो, त्यांनी आपले विचार मांडावेत आणि त्याच्यानंतर आदरणीय सुरेश भाऊ लाड बोलतील आणि या निषेधाचा शेवट होईल. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, यापुढे या दोन्ही तालुक्यामध्ये आपल्या पक्षाला, आपल्या नेत्याला आणि आपल्या कार्यकर्त्याला कुणी दडवण्याचं काम जर केलं तर त्याचं ठोसा ठोसा उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही प्रामाणिक आहोत, आम्ही इमानदार आहोत, पण आमची तुम्ही हेळणा करू नका, हेटाळणा करू नका, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. एवढंच बोलून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बीजेपी.
विजय असो.
मुंबई गोवा हायवेची परिस्थिती पाहता आठ ते दहा वर्षाची परिस्थिती बघितली तर गेल्या दोन वर्षात जो रस्ता केंद्र शासनाकडे आहे त्याला एन एचचा दर्जा आहे नॅशनल हायवेचा, त्या रस्त्यावर कोकणचे सूत्र असल्यामुळे आणि त्यांना सार्वजनिक बांधकाम खातं मिळालं म्हणून त्या रस्त्यावर रवींद्र चव्हाण साहेबांनी लक्ष घालायचं ठरवलं. तो रस्ता त्यांच्याकडे नसून सुद्धा एक आपली बांधिलकी आहे, कोकणाची बांधिलकी आहे म्हणून त्याच्यावर लक्ष घालायला सुरुवात केलं. दहा वर्षाची परिस्थिती आणि आता दोन वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांनी केलंय म्हणून हे रामदास कदम यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. रामदास कदमला याचीच एलर्जी झालेली आहे का आपण तीन वेळा मंत्री होतो, पन्नास साठ वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करत निघून काम करतायत, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रवींद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुर दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी पाच वाजता सहा वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमारी मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा,
रामदास कदमांनी रामदास कदम हे त्यांच्या मतदारसंघामध्ये फेल ठरलेले आहेत, म्हणून त्यांच्या कुठेतरी तडफड चालू आहे, त्यांची कुठेतरी जाण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणून भाजपला दोष देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण त्यांचे दरवाजे सगळीकडनं बंद झालेले आहेत हे देखील त्यांना कळतंय आणि म्हणून या अशा तडफड करण्याचं काम त्यांचं चालू आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारतीय जनता पार्टीचा रवींद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, भवानी जय शाजी.
जय जय शिव. अरे रामदास कदमचं करायचं काय? रामदास कदमचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
सुरेश भाऊ लाड यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी जाऊ का पुढं? मग मागे थोडा ये ना, थोडा मागे ना, जागा होईल ना सगळ्यांना.
काल रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, चांगले सण असताना शिंदे गटाच्या नेत्याला दुर्बुद्धी सुचली. ज्या रस्त्याबद्दल ते बोलतायत तो रस्ता रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाल्यापासूनचा नाही. नॅशनल हायवे म्हणून त्या रस्त्याची गणना जरी असेल तरी तो रस्ता परिपूर्ण करण्याचं अतिशय जोखमीचं काम सार्वजनिक बांधकाम खात्याचं मंत्रिपद नंतर चव्हाण साहेबांनी अतिशय मनापासून काम सुरू केलं. सातत्यानं त्यावरती बैठका घेणं, फॉलोअप घेणं, कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष न करता तो ते काम अधिक वेगानं आणि चांगलं कसं होईल याकडे कटाक्षानं त्यांनी पाहिलं. एक कार्यक्षम मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. विशेषतः कोकणाच्या प्रश्नावरती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला असताना जे स्वतःला मोठे नेते म्हणून म्हणून घेत आहेत त्यांना कुठेतरी विस्मरण झालेलं आहे, त्यांचा कुठेतरी स्मृतिभ्रंश झालेला आहे. ते म्हणाले की हे पाच वर्ष या खात्याचे मंत्री आहेत, शिंदे गट जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर आला तेव्हा दोन वर्षापूर्वी हे सरकार अस्तित्वात आलं आणि तेव्हा खात्याचा कार्यभार चव्हाण साहेबांकडे आला. त्यांनी बोलताना सांगितलं की गेली तीस पस्तीस वर्षे मी घड्याळाच्या विरुद्ध लढतोय. मी एक तासभर डोक्याला लावून खुराक देण्याचा प्रयत्न केला की घड्याळाला तीस पस्तीस वर्ष झाली कधी, राष्ट्रवादीची स्थापना होऊन पंचवीस वर्ष झालेली आहेत, पण यांना नेहमी स्वतःच काही वाढवून सांगण्याची सवय असल्याने ते त्यांनी सांगितलं. एकदा रवींद्र पवार बोलले, नंतर त्यांनी घुमजाव केलं, बोलून गेले. त्याबद्दल कुठेतरी दिलगिरी व्यक्त करण्याची आवश्यकता असताना गोलमाल बोलत असताना ते अधिक फसत चाललेले आहे. कोकणामधलं चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशक्य प्राय वाढणारी आहे, जय किंवा निवडून येणं हे कठीण असता, अशक्य प्राय असताना चव्हाण साहेबांनी ते विजय सोपे करून दाखवले, त्याची प्रचिती शिंदे गटाला आलेली आहे. मग ती रायगडची जागा, कल्याणची जागा असेल किंवा इतर काही जागा असतील, परंतु ते नेते स्मरणात नसल्यानं, पक्ष त्यांना विचारत नसल्यानं मग कुठेतरी आपली आठवण त्यांना करून द्यावीशी वाटते, म्हणून कुठल्या तरी विषयावर बोलण्याचा ते प्रयत्न करतात. मागच्या वेळेस गजूबा गजाभाऊंच्या विरुद्ध ते बोलले, एका पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या विरुद्ध इतकं खालच्या पातळीला जाऊन जे बोलले त्यांना त्यांची कीर्ती काही वाढलेली नाही. असे अनेकदा ते.